नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण मेकर व चेकर याविषयी माहिती घेऊयात. 15व्या वित्त आयोगाच्या शिफारसीनुसार केंद्र शासनाकडून राज्यातील ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बळकटीकरणासाठी राज्याला अबंधित अनुदान व बंधित अनुदान या दोन प्रकारच्या ग्रँटच्या स्वरूपात अनुदान देण्यात आले आहे. सदरचा निधी हा जिल्हा परिषद, पंचायत समिती व grampanchayat या तिन्ही स्तरांसाठी उपलब्ध करण्यात आला आहे. 15व्या केंद्रीय वित्त आयोगाच्या शिफारसीनुसार राज्यातील ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांना देण्यात येणाऱ्या अनुदान वितरणाबाबतचे निकष व संनियंत्रण याबाबत मार्गदर्शक सूचना देण्याच्या अनुषंगाने ग्रामविकास विभागाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तिन्ही स्तरांसाठी ई ग्राम स्वराज पोर्टलवर DSC मंजुरीसाठी मेकर व चेकर ठरवण्यात आले आहेत. विकास कामांमध्ये जास्तीत जास्त पारदर्शकता असावी. कामाच्या देयकांची अदायगी संबंधितास विहित वेळेत pfms प्रणालीद्वारे करण्याबाबत शासनाकडून निर्देश प्राप्त झाले आहेत. यासाठी pfms e Gram Swaraj integration करण्यात आले आहे. 15व्या वित्त आयोगाचा निधी हा पंचायत समिती 10%, जिल्हा परिषद 10%, grampanchayatला 80% या प्रमाणात निधी वितरित करण्यासाठी DSC अप्रुव्हलवेळी पंचायत समिती व जिल्हा परिषद स्तरावर मेकर चेकर निश्चित करावे लागतील. त्यासाठी ई ग्राम स्वराज पोर्टलवर DSC मंजुरीसाठी शासनाने मेकर व चेकर खालीलप्रमाणे ठरवण्यात आले आहेत. त्यानुसार जिल्हा परिषद, पंचायत समिती, grampanchayat मेकर चेकर यांचा तपशील pfms प्रणालीवर बिनचूक अपलोड करावा. चला तर मग आपण पाहूयात. grampanchayat स्तरावर ग्रामसेवक हे मेकर आहेत व सरपंच हे चेकर आहेत. पंचायत समिती स्तरावर मेकर हे सहाय्यक लेखा अधिकारी आहेत, तर चेकर हे गटविकास अधिकारी आहेत. जिल्हा परिषद स्तरावर मेकर हे मुख्य लेखा वित्त अधिकारी आहेत, तर चेकर हे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत.
सदरबाबत शासन निर्णय शासनाच्या वेबसाईटवर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक क्रमांक 202104091244392120 असा आहे. तर ही होती चेकर व मेकर विषयी माहिती. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.